त्यांना झालेली भूतबाधा आणि करणी काढण्याचा दावा करणाऱ्या चुटकी बाबाचा व्हिडिओ Kolhapurमध्ये व्हायरल झालेला होता आणि या व्हायरल व्हिडिओनंतर या बाबाच्या विरोधात अनेक भक्तांनी फसवणुकीची तक्रार आहे ती Kolhapurच्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेली आहे आणि त्याच अनुषंगानं आता पोलिसांनी या भोंदू बाबाच्या तपासाला सुरुवात केल्याचं बघायला मिळते. मी आत्ता आहे आपटे नगर या ठिकाणी आणि याच ठिकाणी या सगळ्या बाबाचा दरबार आहे तो भरत होता. त्या ठिकाणी पोलीस आता दाखल झालेले आहेत आणि स्थानिकांकडून या सगळ्या दरबारासंदर्भात पोलिसांकडून माहिती घेत घेतली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर हे जे घर आपल्याला दिसतंय हे घर या भोंदू बाबानं काही महिन्यांपूर्वी भाड्यानं घेतलेलं होतं आणि याच दरबारामध्ये याच घरामध्ये त्याचा दरबार आहे तो भरला जात होता. खरं तर ही सगळी व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता हे घर जे आहे ते आता कुलूपबंद अवस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर हा सगळा भोंदू बाबा आहे तो पसार झालेला आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मात्र आपण जर बघितलं तर या सगळ्या घरामध्ये घरातले साहित्य जर आपण बघितलं तर कशा पद्धतीनं या ठिकाणी मांडणी करून ठेवलेली आहे ते आपण बघू शकतो. वेगवेगळ्या देवांचे फोटो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत आणि वेगवेगळं साहित्य देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आणि याच खोलीमध्ये हा सगळा भोंदू बाबा आहे तो भक्तांची करणी काढण्याचा दावा आहे तो करत होता आणि त्यासाठी अघोरी प्रकाराचा अवलंब देखील करत असल्याचं एकूणच या सगळ्या व्हायरल झालेल्या व्हिडिओ म्हणून समोर आलेलं होतं. एकूणच जर आपण बघितलं तर आता या भोंदू बाबाच्या तपासाला Kolhapurच्या जुना राजवाडा पोलिसांनी सुरुवात केलेली आहे आणि त्या अनुषंगानं तपास देखील सुरू झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. स्थानिक जे काही लोक आहेत त्यांच्याकडून ही सगळी माहिती घेण्याचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता भोंदू बाबा सध्या इथं नसला तरी या सगळ्या भोंदू बाबाला ताब्यात घेण्यासाठी आवश्यक ती सगळी चौकशी आता पोलिसांकडून सुरू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.